प्रथमतः सर्वांना माझा जय भीम. माझं नाव Kavita Gautam Bhosale. मी सातारा संगमनगर येथे राहते. गरिबी जरी या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती. भीम शिक्षण घ्याया दूरदेशी जाता, गोवऱ्या थापत होती तरी रमाई माता. भीम शिक्षण घ्याया दूरदेशी जाता, गोवऱ्या थापत होती तरी रमाई माता. नाही उसंत तरी नखंत भीमरायासाठी, अहो भीमरायासाठी, करी कष्ट काम गाडूनिया घाम, करी कष्ट काम गाळूनिया घाम, हसऱ्या मुखाने सदा रात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती. पुरेसे नव्हते वस्त्र, पुरेसे नव्हते अन्न, तरी झाली नाही मनाने दुःखी खिन्न. पुरेसे नव्हते वस्त्र, पुरेसे नव्हते अन्न, तरीही झाली नाही मनाने दुःखी खिन्न. अर्धांगिनी जरी बॅरिस्टराची नव्हता तिला गर्व, अहो नव्हता तिला गर्व.
वाचलेली थोडी चिल्या पिल्यांची, वाचलेली थोडी चिल्या पिल्यांची, शिळी भाकरी ती रमा खात होती आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती. भार तो संसाराचा वाहुनी आपल्या पाठी, सदा झिजली नासिका पतीच्या सेवेसाठी. भार तो संसाराचा वाहुनी आपल्या पाठी, सदा झिजली नासिका पतीच्या सेवेसाठी. अंतिम समयी लीन झाली पतीच्या पदकमली, अहो पतीच्या पदकमली. अन मरेपर्यंत केली पती सेवा, अन मरेपर्यंत केली पती सेवा. धन्य माऊली त्या नशिबात होती, धन्य माऊली त्या नशिबात होती. आणि त्या दिव्याची रमा वात होती. गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.